राम राम शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जे सरकार अनुदान देत आहे ते तुम्हाला भेटत नसेल तर काय करायचं आहे हे आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, पावसाच्या अतिवृष्टीने असेल, गारपी गारपिटीमुळे नुकसान असेल किंवा दुष्काळ असेल, तसेच पीक विमा असेल आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता असेल किंवा महाराष्ट्र सरकारने आता नमो महासन्मान निधी योजना सुरू केली आहे याचा हप्ता पडत नसेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अनुदान भेटत नसेल तर तुमच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगत आहे तेवढं तुम्हाला करून घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सर्वात पहिलं आधार सेंटरवरती जायचं आहे. आधार सेंटरवरती गेल्यानंतर तुमचे बोट येतात का हे तुम्हाला बघायचं आहे. नंतर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का, नंतर तुमच्या आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक नसेल तर नसेल तर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. आणि मोबाईल नंबर लिंक झाल्यानंतर तुमच्या ज्या तुमचं ज्या बँकमध्ये अकाउंट ओपन आहे त्या तुम्हाला बँकमध्ये जायचं आहे. आणि बँकमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बँकमध्ये अकाउंटला आधार नंबर लिंक आहे का हे तुमचा पाहायचं आहे. आणि नंतर तुम्हाला अकाउंटला आधार नंबर लिंक करून घ्यायचा आहे. आणि लिंक करून घेतल्यानंतर तुम्हाला जर अनुदान तुमच्या अकाउंटवरती जमा होत नसेल तर तुम्हाला मी एक शेवटचा पर्याय म्हणून सांगणार आहे. तुम्हाला नंतर काही करायची गरज लागणार नाही. तुमचं अनुदान हे तुमच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होईल. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला त्यासाठी काय करायचे आहे, त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळील पोस्ट ऑफिसमध्ये जायचे आहे. आणि पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर पोस्टामध्ये तुम्हाला एक अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. आणि पोस्टामध्ये अकाउंट ओपन झाल्यानंतर तुमचं ऑटोमॅटिक जे अनुदान असेल, पोस्टामध्ये तुम्ही जर अकाउंट ओपन केल्यानंतर तुमचं गारपिटीचं अनुदान असेल किंवा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता असेल किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता असेल, कुठल्याही प्रकारचं अनुदान असेल हे तुम्हाला हे पोस्टाच्या खात्यामध्ये नक्की जमा हो होणार आहेत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर अजून शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि खालती घंटीच्या बटनवरती क्लिक करायला विसरू नका. असंच भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.